शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त निष्ठावान शिवसैनिकांनी त्यांना स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं हिऱ्यांनी सजवलेलं पोर्ट्रेट भेट म्हणून दिलंय. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेनेच्या निष्ठावान परिवाराकडून त्यांना अनोखी भेट देण्यात आली आहे. दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे सत्तावीस हजार हिऱ्यांनी सजवलेलं पोर्ट्रेट माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना सुपूर्द करण्यात आलंय. मातोश्री निवासस्थानी maharashtraतील तमाम निष्ठावान शिवसैनिकांकडून हे सप्रेम भेट म्हणून देण्यात आलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रवक्ते आणि जनसंपर्क प्रमुख ॲडव्होकेट हर्षल प्रधान यांच्या संकल्पनेतून साकारलेले आणि ख्यातनाम आर्टिस्ट शैलेश आचरेकर यांच्या कलाकृतीने सजलेले हे हिऱ्यांनी नटलेले स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे पोर्ट्रेट अतिशय आकर्षक झालंय. शैलेश आचरेकर यांनी यापूर्वी आपल्या कलेमुळं अनेक पुरस्कार मिळवले. ख्यातनाम कलावंत म्हणून ते सर्वश्रुत आहे. शैलेश आचरेकर यांनी हिऱ्यांनी साकारलेले बाळासाहेब खरोखर मनमोहक आहे आणि बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारकात नक्कीच ते एक प्रमुख आकर्षक ठरतील, अशी प्रतिक्रिया हे पोर्ट्रेट स्वीकारताना माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी दिली. तर सत्तावीस हजार डायमंडने साकारलेले हे पोर्ट्रेट बनवण्यात सहा महिन्यांचा कालावधी लागला. शैलेश आचरेकर यांनी अत्यंत बारकाईनं यावर काम केलंय. तर याप्रसंगी शिवसेना नेते संजय राऊत, विनायक राऊत, शिवसेना उपनेते नितीन नांदगावकर, हिंगोली नांदेड संपर्क प्रमुख बबन थोरात, बाळासाहेब ठाकरे आणि आता उद्धव ठाकरे यांचे स्वीय सहाय्यक रवी म्हात्रे, आर्टिस्ट शैलेश आचरेकर आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रवक्ते जनसंपर्क प्रमुख ॲडव्होकेट हर्षल प्रधान ॲडव्होकेट हर्षल प्रधान उपस्थित होते. प्रतिनिधी Anubhav Bhagwat, news today twenty four, Mumbai.